मस्त मेकअप केला बरं का आज, भारी दिसू राहिली.
हा ना.
हम्म.
बरं जावं आता, मला काम करून द्या, स्वयंपाक खूप पडलाय, जावं इथून.
का अजून स्वयंपाक करायचं तुला?
मग आताशी भाजी केली मी.
मग एक काम करतो, मला पिठाचा डबा दे, मी चपात्या करतो.
काय?
हा.
पाय उचला. अहो काय करताय?
बस.
अहो झाडू मारून दे ना मला.
मारतोय मी, मारेल झाडू.
तुम्ही?
तू काम नको करीत जाऊ लई.
अहो पण आता काम बाकी आहेत, काम करावं लागेल मला.
करता येईल ना, रोजचेच काम असते ती. हा?
म्हणून तरच करायचेत ना.
मी टेन्शन घेतो का सांग बरं कामाचं?
हा पण आता मला करावंच लागतील ना हो काम.
जेवढं जमल तेवढंच करत जा, एवढं नको टेन्शन घेत जाऊ. हम्म?
हम्म. बरं मग मी उरकते ना, का बसवलंय मला?
काय करायचं तुला?
अजून फरची पुसायची, स्वयंपाक करायचं, एवढं सगळं काम बाकी आहेत माझे.
फरशी पुसायची का?
हा.
चल मग, मला पण घरात काम आहे, आपण दोघं करू काम. हं?
काय फरची पुसताल तुम्ही पण?
नाही नाही, मी आपलं बसतो ना तिथं, तू आपलं फरशी पुस.
मग तुम्ही काय मला बघत बसणार आहे का?
मग तुला आहे ना बघतच बस वाटतं तुझ्याकडं.
अहो काय तुम्ही गप्प बसा.
तुला खरं सांगू का?
हा.
दिवस उगवला का असं वाटतं कधी एकदाची रात्र होती.
काय?
आणि तू कधी माझ्या जवळ येती.
काय हो, तुम्हाला दिवस रात्र हेच सुचतं का?
अगं तू भारीच एवढी आहे ना, मला आहे ना घर सोडूनच जावं वाटाना. आता बघ ना, एक महिना झाला लग्नाला आपल्या. हं?
ते मला कळतं एक महिना झालाय लग्नाला आपल्या, पण तुम्ही अजून काम धंद्याला नाही गेले. तुम्ही मला तर किती काय काय बोलले होते हो.
अगं पण माझं मनच नाही लागणार कंपनीत गेल्यावर.
अहो पण काम करायला पाहिजे. तुम्ही मला बोलले होते मी चांगल्या कंपनीत जॉबला आहे, तिथं मला 25,000 रुपये पेमेंट आहे, आणि तुम्ही लग्न झाल्यापासून घरीच आहेत, एक दिवस पण बाहेर नाही पडले तुम्ही.
हे बघ, अजून एक दोन महिने ना मी घराच्या बाहेर जाणार नाहीये, मग बघू.
का?
हा, नाही जाणार मी, तिथं मन रमलं पाहिजे ना. हा?
अहो मग घरात काय तुमचं मन रमतंय का?
मग
कामात गेले की माणसाचं रम म्हणतात, तेवढं काम होतील, पगार पाणी येईन घरात.
नाही नाही, मला तुझ्या पशीच बसायचंय. हा चल आपण फरशी पुसू, म्हणजे तू पुस, मी तुझ्या जवळ बसतो. चल.
अहो तुम्ही बस इथं.
चल ग, चल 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 चल, मी पुसू लागतो.
अहो
हा तू एक काम कर, घे मी पुसतो फरशी, तू बघत बस माझ्याकडं.
अहो नको, मी पुसते.
हा चल.
हा.
काय काय अंजली?
हा बोला ना.
अरे परत पगार बिगार होता का नाही? लोकांचे पैसे मिटवायचे, दुकानदाराची उधारी. सकाळी गेलं त्याला तंबाखूची पुडी मला उधारी दिली नाही.
आता काय सांगावं तुम्हाला, जसं लग्न झालंय तसा पोरगा घराच्या बाहेरच निघाला.
उठून माग माने तर मान्याला घरी देऊ द्यायचं पेमेंट आणून.
कामालाच जात नाही तो, पेमेंट कुठे येणार आहे त्याला?
मग तू त्याला लावित का नाही कामाला?
लावीत का नाही म्हणे, आता का मी त्याला धरून ठेवलंय का? काय बोलता तुम्ही पण.
नाही नाही, होऊ दे लग्न, आपले लग्न झाले ती बरं.
हा.
आपले लग्न झाले तर त्या टायमाला तुझ्या आईना काय सांगितलं होतं? कमाई पोरं आज्ञा नाही.
हम्म हम्म हम्म.
हा. तर 4 वर्ष तुझ्या मी डोकून पाहिलं नव्हतं का, आपलं बोलणं होत नव्हतं.
हा.
हं?
हा.
आणि याला धमकाली का ना असं?
आधीचा काळ वेगळा होता हो, आताचा काळ वेगळा आहे.
हम्म? नाही, काळ वेगळा पडतो, समजून सांगायचं म्हणा आमचे लग्न झाले काय होईल नाही.
हा.
त्याला सांगायचं, त्या गादाड्याला सांगायचं, तो बापन आम्ही लग्न झालो 4 वर्ष एकमेकांसंग बोलत सुद्धा नव्हतो.
आता बापाचं काम आहे ना हो बोलायचं लेकाला, तुम्ही बोलायचं ना. तुम्ही त्याला एकांत बसून सन बोला त्याला, इकडे बोलून सन.
तो मापाशी बसतच नाही, तुझ्यापाशी बसतोय तो कधी मध्ये येऊन.
पण असं डायरेक्ट बोलू का मी त्याला? का रे बाबा असं तसं हे असं आता सांगायचं का मुलाला?
मग नाही नाही, मग त्याला म्हणा काय तुला मान मार्याचा काही इज्जत ठेवली का नाही म्हणा.
आता तुम्ही काय करा, तुम्ही जा आता कामाला.
आता मी जाऊ का त्याच्यावरचं कामाला?
अहो असं टेम्परवारी कुठं न कुठं करावा आता तो पोरग्या नवीन नवीन लग्न झालेले, राहू द्या त्याला आठवडा
आता जातो उकाडे बारा लोकांचे रोज. काल मी 3 ट्रॅक्टर भरून दिले, 150 रुपये ट्रॅक्टरना, 450 रुपये घरी आणले.
आठवडा पाठवडा राहू द्या त्याला घरी. थोडं कसं नवीन नवीन आहे बुवा लग्न.
नाही नाही, चांगला वर्षभर घरातच राहून दे ना.
नाही नाही, जाईल तो.
एखादा पोर झाले तो बाहेर निघतो का झालाय?
हा.
तू काय बोलत, एखादा पोर झाला का मग निघ बाहेर.
हा.
मग पोर तुझ्या मांडी, मग तो कामाला आणि बायको आहे स्वयंपाक करायला.
हा बरोबर आहे, बरोबर बोलले बुवा तुम्ही. बरं आवाज द्या ना त्याला मग.
हम्म?
त्याला आवाज द्या, त्याला समजून समजून सांगा त्याला, जाय बा म्हणा कामाला, काय म्हणा घरात.
देतोच देतोच आवाज. अगं मी त्याला लय दारे देतो तर तू मध्ये आडवी पडायची, नका हो नका, नका हो नका.
जाईल तो आता, आता जाईल कामाला जाईल तो.
जाईन त्याचा बाप जावा वर जाईन ना तेव्हा तो कामाला जाईन.
हो. हा. असं काही पण नका बोलू हो.
आता मा वय का लोकांच्या खातो ट्रॅक्टर भरायला जातोय 150 रुपये ट्रॅक्टर ना.
बरं. हा ते आहे बा, तुमचं वय नाही तरी तुम्ही करतात.
बरं ती चार चाकी ट्रॉली होती, एक क्षणा भरली एक क्षणा खाली केली.
बापरे. पण मी मी त्याला समजून सांगते, तुम्ही काही तकतक करू नका आणि कामाला जाऊ नका. समजून सांगते.
मग आता काय माहिती का ते नाही कामाला जाती तिथं?
नाही नाही, मी समजून सांगते आणि त्याला पहिलं कामाला पाठवते बाई.
सांग तुला येईन ते कर. मी हात टेकले तुमच्या पुढं, घराण्या पुढं हात टेकले.
हा.
अगं डोळ्यात धूर जाईल तुझ्या, दे इकडं.
अहो अहो ते उडतंय सगळं, तुम्हाला नाही जमत ते. आणि इकडं मी.
अगं तू नको करत जाऊ बरं. बघ ना एक इकडे केसात बघ किती कचरा गेलाय तू.
अहो मग आता
थांब ना.
अहो काय करताय?
हा. असं ते कसं घाण वाटत होत.
अहो मग आता स्वयंपाक करते, होणारच ना खराब.
मस्त मेकअप केला बरं का आज, भारी दिसू राहिली.
हा ना.
हम्म.
बरं जावं आता, मला काम करून द्या, स्वयंपाक खूप पडलाय, जावं इथून.
का अजून स्वयंपाक करायचं तुला?
मग आताशी भाजी केली मी.
मग एक काम करतो, मला पिठाचा डबा दे, मी चपात्या करतो.
काय?
हा.
अगं
तुम्हाला काही चक्रम बिक्रम बसला का डोक्यात? काही कसं बोलता हो?
अगं मी मदत करतो ना तुला. तसं पण बघ, मला काही दिवसभर काही काम नसतंय, मग असं मोकळं बसण्यापेक्षा काहीतरी काम करतो मदत.
मग मी पण तुम्हाला तेच म्हणते, तुम्हाला दिवसभर काही काम नसतंय ना तर तुम्ही कामाला जावं ना घरात बसण्यापेक्षा.
तुला एकटीला सोडून कसं जाऊ बरं? हा, एवढी माझी सुंदर बायको, तिला एकटीला सोडून जाऊ का?
अहो अहो पण मला घरात कोण खाणार आहे तेव्हा? सगळे आहेत ना घरात.
नाही, मी तुला बोललेलो आहे, मी 2-3 महिने काय जाणार नाही. हा,
बर ठीक आहे, नका जाऊ, जा बाहेर, मला स्वयंपाक करून द्या.
तुला सांगू का, जेव्हा गुड न्यूज भेटेल ना म्हणजे तेव्हाच मी कामाला जाणार आहे, तोपर्यंत जाणारच नाही.
अहो काय बोलताय तुम्ही?
हा,
आताशी लग्नाला एक महिना झालाय आपल्या.
मग अजून 2-3 महिन्यात गुड न्यूज येईल ना.
काय?
हा,
एक काम करा तुम्ही, तुम्ही स्वयंपाक करा, सगळं करा, मी जाते. हा, बाहेर बसते जाऊन.
कुठं? अगं आज काय करती, मी तर आलो ना, मग थांब ना आता.
आता तुम्हाला प्रत्येक कामात माझ्या लुडबुड करायचीच आहे ना, करा मग सगळा स्वयंपाक, मी बसते आरामात.
अगं तू रागवती काय एवढं?
सोड मला.
अगं ऐक ना, काय झालं हिला आता? होत असतं नवीन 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 लग्न झालंय ना, थोडं चिडचिड करती, पण प्रेम आहे बायको माझी. कुठं गेली काय माहिती. अगं कुठं गेली तू?
अंजे यायचा फोन आलोय.
बोला ना. काय म्हटले?
तो पण येऊन राहिली मी.
काय येत असतील हो?
आले असे तर पोर आहे त्यांची वाणिकिनीची भेटायला तर किती दिवस झाले.
हा, भेटायला. हा हा, भेटायला येत असतील, बरोबर आहे.
बरं मी काय म्हणतो, काय अंडी बिंडी आणि मटण खातो का नाही पाहुणं?
मटनच घेऊन ये ना. हा, मटन खा, मटन घेऊन ये, मटनच बनवायला लावती.
पाहुणं खातो का? मटणाचा लय राडा वाढतो ग, परत मटण आलं म्हणजे आली दारू तिथे काय नाही ते बघ, साधे भजे कोडा कर पाहुण्याला.
आता खत वाटले असं ना, वडला आई वडिलांना किती बी केलं तर लेकीचे खत वाटली.
वाटू दे वाटू दे, मी काय म्हणतो पाहुणा काय कायम कायम येत नाही, पाहुणा शिस्तीखोर पाहुणा आहे.
हा,
राम राम येई बा.
राम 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 राम.
राम राम.
<laughs> हा, माझा तुमची वाट पाहत तुमचा फोन आलता.
लय निवांत बसले.
मला आता पाहुणे येऊन राहिली ती मध्ये कशाला म्हणलं येते पुरला भेटायला.
नाही नाही नाही, फोन असा केला तुम्हाला,
हा, कसं येणं केलं?
हा, नाही घरीच आहे.
म्हणलं तुम्ही घरी आहे का नाही? मी यायचं तुम्ही जायचं कुठं गावाला निघून?
नाही नाही घरी थांबलो.
हा का? हं.
चहा आण, पाणी आण ग.
म्हणजे लग्न झाल्यापासून तुम्ही कुठे जाते नाही जातात?
काय नाही काय नाही, सून बाई आम्हाला चांगली भेटली, बिचारी आम्हाला जागता हलून देत नाही.
हा.
मग
नाही,
हो, पोर
आम्हाला चहा पाणी जागे होत.
तुम्हाला सांगतो, माझ्या पोरीचं वळण इतकं भारी आहे, सगळं तुम्हाला ऐकतं हातात.
पोर
हो, रोज सकाळी आपण
पोरगी लय चांगली बरं का तुमची आली, सर्व पूर्ण काम करून घेते.
हो, तुम्हाला तर काहीच करून देत नसेल मला माहिती, स्वयंपाक पाणी धुणं चुणं.
हो, पूर्ण. हा, काहीच नाही, पूर्ण हातात.
हो.
जशी पोर झाली ना आमचं करायचंच बंद झालं सगळं.
हा हा ना?
हा,
नाही ते ना हिला सारखी सारखी काळजी.
बरोबर.
काळजी पूर्ण करून घ्यावं लागत होतं, धुणं भांडे झाडू फरशी पूर्ण आवरायचं. आता तुमची पोरगी जशी आणली ना घरात, काहीच करू देत नाही.
हा हा.
येणीच ना 3 किलो वजन वाढलं
महिन्यात?
हम्म,
हा महिन्यात.
अरे वा, चांगलं
हो.
वजन वाढलं खरंच.
आहे. हातभार लावायचा जरा नुसतं, माज पुरेल नका त्रास देऊ जरा.
नाही नाही, थोडं पाक करते ना.
हा, नाही तर मग काय आंघोळ पांघोळ करून बसेल गप्पा मारीत नुसते.
मग
नाही नाही,
नाही नाही, थोडंफार करावं लागतं.
मग पोर जाम होऊन जाईल मावली, सवय नाही महापुरीला बरं.
बरं मी काय म्हणते, कुठे गेले पाहुणा?
काय? असतील ना पाहुणे. ए त्याला हाक मार.
जावाई.
हा बोलवलं ना, चहा पाणी आण म्हटलं, सांगितलं ना तिला मी.
बाबा आले का तुम्ही?
हा काय गं बाई, बरं आहे ना?
मी बरी आहे.
एवढी तर तावा तावानं का आली असेल ती?
बरं बरं, राह शांत हो.
हं?
एवढी तावा तावानी का आली ती?
ते पण लोड ना आपलं मागच आहे.
हा ना.
अहो बाबा, तुम्हाला काही कळतंय का हो?
काय?
कसल्या घरात माझं लग्न लावून दिलंय तुम्ही?
थांब ना 2 मिनिटं थांब ना, बोलतो रे मी, थांब ना जरासं बोलतो मी बरोबर.
काय झालं ग बाई? काय झालं बेटा तुला?
बरं ये बा, थांब हो.
काय झालं?
बरं ये बा.
हा बोला ना.
तुम्ही ज्यावेळेस सोयरीक जमवायला आले त्यावेळेस तुम्ही काय म्हटले मला?
हा काय?
पोरगा सर्व्हिसला आहे.
हो.
सर्व झायचं.
बरोबर.
हम्म.
आणि लग्न झाल्यापासून पोरगा का जावाई कामावर का जात नाही?
36,000 रुपये त्याला म्हणलं पेमेंट याचं.
हा.
अहो त्याला लाख राहा द्या हो. लाख राहा द्या, 10,000 कमवू द्या.
आता
पण तुम्ही काय म्हटले कंपनीत कामाला आहे. मग तुमच्या पोराचं लग्न झाल्यापासून पोरगा कामाला का जात नाही?
आता कसं आहे, लग्न झालंय म्हणल्यावर.
ही तुमची येई नाही ना, ती म्हणजे साहेब लोक त्यांचे हाजरे भरून घेतात म्हणून.
नाही नाही, मी 3 महिने सुट्ट्या टाकलेल्या आहेत.
हा.
त्यांना सांगितलेलं आहे मी लग्न होणार झालंय म्हटलं माझं, आता 3 महिने येत नाही मी.
हा.
3 महिने म्हणजे 9 दिवस.
कारण आहे ना बर का मामा, ते काय झालं, आमचं मॅनेजर आहे का ते, त्यांची आणि माझी ना पैस पडलेली आहे. त्यांना म्हंटलो जेवायला दिवस जातील म्हणजे आम्हाला गुड न्यूज भेटल तेव्हाच मी कंपनीत येणार.
हम्म. हा याला म्हणता पोरगा पा.
हा 3
हा?
बरोबर आहे भाऊ.
महिन्यात नाही झाला तर मी 6 महिने सुट्टी घेणार, 6 महिने झाला 8 महिन्यात, पण कामच होणार,
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि जर 4-5 वर्ष नाही झालं तर?
मग कंपनी सोडणार.
काय?
हा पण हा
काय बावचळलेला माणूस आहे हा. हा काही कळत का नाही? आणि सोबत त्यांच्या घरचे पण यांना साथ देतात अहो. बोलत पण नाही कामाला जा की काय.
अगं काम काम नाही तर मग राहू द्यायचं घरी बेटा.
तुला तुला
काम नाही असं नाहीये, त्याच्यात
जाईल ना मग.
अहो मी काय म्हणतो येईल बाई,
नाहीये चांगलं.
बोला ना.
तुम्हाला तो पटायला पाहिजे असं. अहो
तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला नातू व्हावा? हं?
हा
अरे पण लग्नाला एकच महिना झालाय
अहो आम्हाला तर
वाटतं वाटतं आम्हाला वाटतं.
आताशी.
पहा ना, हाला वाटतो की नाही?
वा मग मग
भाऊ नातू नातू पाहिजे आम्हाला, पण आता नाही, अजून 4-5 वर्षानं.
मग नाही नाही,
हा, हा.
नाही नाही ना, तो तुम्हाला वर्षात का होता?
एका वर्षातच.
6 महिन्यात, 6 महिन्यात नातू देतो तुम्हाला, 6 महिन्यात.
अहो पण तुम्हाला माहिती का हा माणूस कसं करतोय माझ्यासोबत?
हा पाहिलं का? काय कर.
मी जिथं जाईन तिथं माझ्या माग मागे येणार. झाडू मारत असेल तर माझ्या हातातलं झाडू घेणार, स्वतः मारणार, फरशी पुसणार, स्वयंपाक करत असेल तर स्वयंपाक करणार.
अरे बेटा असं करतोस? नाही ग, असं काही पण नकोच बोलू तू, असं नाही करणार तो.
हे काय उपयोग?
त्यांच्या तोंडावर विचारा.
आणि का ग सुनबाई जर बाथरूमला गेली मग?
त्यात सोडलंय ना तर तेच पण यायला बाकी नाही करणार ते.
नाही नको तिकडं.
तुम्ही पण असं काय बोलताय?
नाही आता तो मोर मोर करतोय ना, तो कौतुक आहे.
म्हणजे तुमच्या घरात लक्ष नाही का?
अहो, आता मी काय
आहे आहे
हा
होतो, मला राहत गावकीचा विषय पाहिला.
आहे.
हा.
आता ही यावं तसं घरात हिला नको त्या टोला.
अहो बाय पुरीला पोर केला तर रडली.
अहो तसं नाही, ते ना मला एकटं एकटं सोड वाटत नाही तिला. ते आपल्या घरात झुरळ येतं, ते झुरळाला घाबरती ना. हा मग त्याच्यामुळे मी ते सोबतच राहतो.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे ना ग.
अहो बाबा पण हे चांगलं असतं का? लग्न झालं बायकोच्याच माग माग फिरायचं असतं का? हा, कुठलंच काम मला एकटीला करून देणार नाही.
मला जाऊ, मला आहे ना जाऊच वाटा ना कंपनीत.
अरे निर्लजा, तू कामो जाय कामो जाय, पोरं वाहतेच, पोरं वाहतेच आहे.
नको जाऊ आता तू.
बरं याला ड्युटी पाहुण्याला ड्युटी नाईट आहे का डे?
अहो
हम्म?
जाता येईल ना मग.
नाही नाही, थांबा थांबा, डे का नाईट आहे?
अहो जवळ लग्न वय
दे दे दिवस आहे, दिवस.
मग दिवसा कामाला जायचं, रात्री घरी या ना मग.
अहो मग काय ये बा, दिवसा डेची ड्युटी आहे ना दिवसाची, मग दिवसा याला ड्युटी जायला काय पाहुण्याला?
जातो त्या मॅनेजर कमी जातो, नेपूरला तिला काम पाहतो.
बर एक काम करतो, हा आम्ही सोबत कामाला जातो.
हा, तुम्ही दोघं जण जा जा कामाला.
नको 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 नको, मी
अरे ऐक ना,
हा,
तुमच्या पाय पडते, मला बिलकुल नाही यायचं तुमच्यासोबत.
माझ्या माझ्या डिपार्टमेंटला काम बघतो म्हणजे कसं माझ्या समोर राहील ना.
दोघं जण. हा,
हा
ते काम सोडायचं बसतील आणि माझ्या बाजूलाच येऊन बसतील, ते मी काय करते म्हणून.
ये ये बरोबर आहे.
अगं पण तू माझ्या सोबत राहशील ना, जवळ राहशील, हा दिसशील तुम्हाला दिवसभर.
हो बरोबर बोलला भाऊ तू. हा
अहो बाबी, आत्या पण त्यांना सपोर्ट कर.
ते नाही का जाऊ ते
लाज टाकली लाज घराण्याना, ये बा लाज टाकली मा घराण्याना.
अहो पैसे पण जास्त येतील, दोघांचं पेमेंट येईल.
हा, तुम्ही दोघं जण सोबतच जायचं आता.
हा उद्या आहे ना, उद्या तू आहे ना लवकर आवर, आपण इंटरव्ह्यूला जाऊ.
हा
हा
मला नाही यायचंय तुमच्या सोबत. ओ बाबा, मला नाही इथं राहायचं नाही बरं का. तुम्ही काय हे बावचळलेला माणूस आहे एक नंबरचा.
बरं मी काय म्हणतो, ये बा तुम्ही एक काम करा, तुम्ही आलेच आहे ना, 7-8 महिने पुढे घेऊन जा.
हा,
हा हा जमल.
कुठं?
आणि सोबत याला बी घेऊन जा.
कुठं?
नाही नाही नाही, पोरे
हा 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 हा
हे?
नाही नाही नाही, ज्या वेळेस पाहुणा कामावर जाईल त्यावेळेस महिना भरल, पगार तुमच्या हातात पडेल तेव्हा फोन करायचा
मी जातो, मी जातो.
अगं आणचे आपला पोरे इतका नालायक आहे, हा जर तिकडे जर लावला ना आज सासू लोकडे धुवायला बसलाय.
पोरीला आणून घालायला.
नाही नाही, मी कशाला धुऊ, बायकोचं धुईन फक्त.
हाव रे,
आता बायको जर तिची बायको समजा त्याच्या आईचे कपडे धुवायला, हा म्हण मी साबण लावतो तो तुला.
हाव रे, असं करशील का?
मग एवढं मागे फार फरशी झाडी तो
त्याला काय होत,
तेव्हा काय म्हणतो काय होते त्याला?
फरशी पुशी तो.
मदत, कामात मदत केली पाहिजे ना.
नाही नाही,
एक काम करा,
अरे दाद्या
तुमच्या आईला करा. हा.
बरं चला घरी मग, तुमच्या घरी.
कुठं कुठं नाही, तुम्ही नका येऊ.
अहो मी येतो ना.
नाही नाही,
ओ बाबा, मला इथं राहायचं नाही,
अहो मला इथं करमायचं नाही
ऐका ना,
आ तू तयारी कर, बॅग भर
एकट्याला.
जाऊ द्या त्याला, त्याला बी जाऊ द्या ना.
तावली,
मला इथं राहायचं नाही, मी आधीच
तू
ऐक ना दाद्या,
सांगितलं.
बॅग भर, बॅग भर तू.
दाद्या तू काय काम कर, घर जावई म्हणून राह.
नाही नाही,
तुला काय अक्कल आहे का? सासू लोकडे धुवायला बसला तिला जाऊन
नाही नाही, हा
अहो पण मी काय घर जावं कस काय करू?
सासरीचे अंडे पेट पिळीन तो.
नाही नाही, त्यांची नाही पिणार मी.
अहो पण घर जावे मी देऊ का आला त्यांना?
नाही नाही, मी येणार आहे. मी घेऊन नका जाऊ मग, माझ्या बायकोला
घेऊन जा ना त्याला आता इकडं. आता तुम्ही
नाही नाही,
घेऊन नका जाऊ.
हा
मी लग्न कशासाठी केलं मी?
माई पोर नाही म्हणती.
अरे बरे त्याला 4 पोरे 5 पोरे तुला वाचून नाही राहिले त्यांचा परपंच.
हा
नाही नाही, मी माझ्या बायकोला एकटं सोडणार नाही.
मा पोराला जर
नाही सोडणार
मी एकटी नाहीये, मी माझ्या घरी चालले.
कळालं तर याचा हाडूक वाटेल नाही येणार.
बायकोला, तो एकटं सोडणार नाही. आता नवीन लग्न झालेलं आहे.
ये बघ, मा पोराला जर कळालं चारी पोरायला तर याचा हाडूक वाटायला येणार नाही.
हो बोला, बरोबर आहे ना.
हा
बरं चहा टाक ना मामा.
बरं गडी राहिला कोंबड्या एवढा
मी चालले घरी, घरी माझ्या.
कुठं?
चला बाबा, मला
चला मी तुला बॅग भरू लागतो.
बरं ये बा, मी जातो महापुरला घेऊ.
अहो, येते आता.
ज्यावेळेस तुमचा पोरगा कामावर जाईल.
अरे ऐक ना बाई, नवरा आहे तुझा आला, तू जिथं तिथं नवरा, तू सोबत घेऊन जा.
नाही बाई, नाही नाही, येईल बाई, असं नाही. तुमचे लाड आहे, तुमच्या पोराला तुम्ही सांगा,
नको नको,
हा, घेऊन नका जाऊ मग.
शिकवा. जेव्हा कामाला जाईल, जेव्हा कामाला जाईल तेव्हाच मी पुरला घेऊन येईल.
एक आणजे आणजे
हा
उद्याच्याला तुमचं मुलगा कुठं पण यायला बसलाय.
जेव्हा आहे ना बघा 5-6 महिने गेलो कंपनी जाईन ना त्या टायमाला जे बा पोर पाठवा.
हा,
बस तेव्हाच फोन करा तुम्ही मला.
हा
हा.
बरं, तुला बॅग भरायची असेल ना, बॅग भरू लागू का?
नको भरू, नको भरू, पाय पडते तुमच्या पुढे, तुम्ही इथं राहा बाबा तुमच्यासोबत.
हं? बरं तू जाऊ नको ना मग.
किती कंटाळली ती.
मी चालले बाबा
तू बॅग भर ना,
मग कंटाळा मग.
नाही.
अहो ऐका ना, ऐका ना, ऐका ना, मी ना उद्या जातो कंपनीत.
बॅग भर. जवाई अजिबात नाही.
मी उद्या जातो, तिला घेऊन नका जाऊ तुम्ही.
नाही नाही
नाही नाही नाही, मला यायचं.
अहो ऐका ना, सांगा ना यांना.
तू माग होतो का इकडं?
घेऊन नका जाऊ.
सांगा.
अहो मी ना उद्या जातो कंपनीत ना.
हा, उद्या जाईल तो कामाला.
काय चा?
चला आपल्या घरी जायचं.
चल जवाई,
नाही नाही, पाहू पाहू.
ऐका ना, मी उद्या कंपनीत जातो.
मा डोकं टेम्परेचर तापला का?
तुम्ही हो भाऊजी, तुम्ही ऐका ना, घेऊन नका जाऊ पोरगीला.
अहो मी जातो म्हणतोय ना. हा हा, शांत बस.
नाही नाही, मला यायचंय. नाही नाही नाही, मला यायचंय.
अगं मी उद्या कंपनीत जातो.
तुम्ही बोला ना काही यांना, नका घेऊन जाऊ
त्याचे
तुम्ही नाही
म्हणून.
हं.
जाणार आहे. <laughs> चला बाबा आपण जाऊ.
हा जाऊ जाऊ
हा.
अहो मी जातो खरंच, आजच जातो, आजच
घेऊन नका जाऊ ना.
हा.
जातो.
जवाई.
सोड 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 द्या पुरला.
ऐका ना, मी लगेच जातो नाईट ड्युटीला.
कांचा.
हा, चालेल चालेल.
नाईट ड्युटीला जातो. हा
अहो नाईटला का आला जात्या?
आणि या काय एक आहे नाईटला जाय, डीएला जाय.
डेला डेला जाणार.
हा,
तू एवढं माग तू ओव्हर टाइम करत होता.
हा,
महिनाभर तुला घरी येता येणार नाही.
तू कामाला जा,
महिनाभर
फक्त अर्धा तास यायचं तुला घरी.
नाही नाही,
तू कामाला जा.
आंघोळी पुरता बोला, आंघोळी पुरता.
आंघोळी पुरतं.
तिला पाठवत नाही मी, त्यांच्यासोबत पाठवत नाही आणि ती पण जाणार नाही.
मी अहो माझ्या 8च तास ड्युटी तेवढी करतो ना दिवसभर, संध्याकाळी कशाला?
आणि या बाय, एक दिवस खाडा जर झाला ना, खाडा झाला का ये बाई पुरलं घेऊन जा.
नाही नाही,
चालेल चालेल.
मला रविवारी सुट्टी असते पण हा, का रविवारी पण जाऊ का आम्हाला?
हा,
बरं जातो,
रविवारी बी जा जा.
हा, रविवार जा.
ओव्हर टाइम करतो रविवारचा.
हा,
चालेल चालेल.
बाबा पण सांगून ठेवा, माझ्या कानात अजिबात लुडबुड करायची
हा,
नाही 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 नाही,
हा बरे ना जावाई,
नाही
काही करणार आता.
माई पोर घरातलं काय काम करत असेल तिला डिस्टर्ब करायचं नाही,
नाही.
नाही नाही
तिच्या मागे हिंडायचं नाही. हा हा, कमी करू लागतो, मी करू लागतो.
नाही नाही,
आणि ही पैन लावली ना, ती पैन त्यालाच लग लागू. ही पोर काढायची पैन आहे ना, ही सोडून दे, पोर होतेच.
हा देवाला द्यायचं असेल तेव्हाच देतं.
बरोबर.
बरं मी पैन लावली, ही कोणती पद्धत अशी? मग लोक असे पहिले होतं मग
तू पण आहे ना असं उटपळ माहेरच्या लोकांना फोन करून सांगायचं नाही बेटा,
तुम्ही अशी पैन लावली होती काय?
बरं चहा टाक.
बर का?
मला असं केलं मी काय करू मग?
ये बा, ये बा,
हा,
नाही, असे फोन करून सांगायचं नाही, कारण की ना घरात घर तुटतात.
ओ ये बाई, ये बाई, गप्पा लय जाऊ तर ये बाई तुमची
लय तोंड दिला.
नाही, घर तुटत चालतात.
अय बरं, चहा चहा टाक, चहा टाक,
नाही थांबा.
हा चला,
हो ये बा,
हा.
चहा वगैरे.
ये बाई, हो ये बाई, तुम्ही अशीच पैन लावली होती तुम्ही दोघांना?
हा, कशाची?
ये ना तुम्ही
अहो तो गेला तो जमाना आता, आता हा वेगळा जमाना आहे.
का जा
ऐ, मी काय म्हणतो, पाहुणा आलाय ना, त्याला कुळथाचे भजे काढतात.
चल बाई, चहा देतोय वडिलांना. हा हा, चल चल ग बाई, तिच्या दुकानात.
नाही काही सांगा आता मी रस्ते ना पोर मी.
चहा टाक, चहा टाक.
हा.
चल.
हा,
चाल.
चल चल.
लय बापाचं प्रेम वाया चाललं.